पुढील सत्कार मूर्ती स्वाती केशवराव शिंदे आणि चव्हाण प्रतिभा शिवाजी यांनी तयार राहायचे.
माझ्यानंतर स्वातीताई शिंदे यांनी तयार राहायचं आहे.
स्वाती केशवराव शिंदे यांना मी विनंती करते, आपला सन्मान स्वीकारण्यासाठी आपण पुढे यावं.
सर्व पुरस्कार्थींना विनंती आहे, कृपया आपण आपल्या आसनावर पुनश्च एकदा आसनस्थ व्हायचं आहे. पुरस्कार सोहळ्यानंतर या ठिकाणी अविस्मरणीय असे क्षण देखील टिपले जाणार आहे, त्यासाठी देखील आपण तयार राहणार आहोत. यानंतर मी विनंती करतोय आदरणीय श्रीमती प्रतिभाताई शिवाजी चव्हाण यांना.
स्वाती केशवराव शिंदे यांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होत आहे. यानंतर चव्हाण प्रतिभा शिवाजी यांना मी विनंती करते, आपला सन्मान स्वीकारण्यासाठी आपण पुढे यावं.